काय खायचं बोल ना पटकन. हा चिप्स मम्मीला सांग मग पैसे दे म्हणा.
चिव.
वगैरे काय सांग? पैसे गाडीतच आहे. आले राणी पाच मिनिटं. हाय नाही एवढं चालू.
चाल राणी येऊ का? चला काका येतो पाच मिनिटात.
आलो आलो या या.
हा चाल रे.
हा आलो आलो.
तर मित्रांनो माऊलीला लागली भूक, प्रचंड भूक लागली आणि वातावरण तर पूर्ण पूर्ण पावसाचं झालंय. आम्ही आलोय नाशिकला, माऊलीचा बड्डे त्याच्यामुळे त्याला कपडे घ्यायचे म्हणून त्याला आणलंय नाशिकला. इथं इतका वेळ लागलाय, कधी घ्यायचे कपडे त्याला?
हो तुम्ही म्हण दहा मिनिटात आणि किती वेळ लागलाय, मी बोर झाले हो.
मग आता असंच राहतं काम आहे नाशिकला आल्यावर.
हम्म.
बोल कुठे आहे एसी?
जेसीबी आहे. ठीक आहे. हा दोन आणि इकडे एक दोन.
हा हा बरोबर.
हा पुराणा आहे.
हा जुना आहे ना?
ठीक आहे, इथं पुराणा आहे. हा इथे नवीन
हा चलो. गाडी कुठे लावली?
रस्त्यात आहे.
रस्त्यात.
हा पप्पा, मम्मी
हा
आमचं बाकी
स्टार्ट करत होती ना, ती गाडी पुढेच गेली होती.
कशाला स्टार्ट केली?
हे कांदा भजी खायची का?
थोडी आ
स्टार्ट कशाला केली?
कांदा भजी.
मी सांगू का?
हा
अहो तुम्ही खिडकीने लावून घेतलं ना म्हणून.
असं तू चालू केली होती का गाडी?
हा झाली होती माझ्याकडून चालू.
काय किस्सा झाला होता?
अहो चावी ना मला, मी ना काचा उड्या होत्या ना, मला त्या काचा बंद करायच्या होत्या आणि गाडी लॉक करायची होती.
हा हा हा
मी फिरवली पण ते काही होईनाच. मग परत मी ग- चावी फिरवली डबल. मला त्या गाडीचं काही माहित नाही एवढं.
हा
झाली ना चालू. हा एवढा घाबरला का बस.
इथं समोर वडेपाव आले आहे, पण माऊली म्हणतोय मला चिप्सच खायचे आहे.
आहे आहे
का चिप्सवाला कुठे
हा बटाट्याची चहा प्यायचा हा.
आहे? आहे आहे, बरं झालं देव पावला. या ठिकाणी चिप्स मिळाले.
चला चहा दे.
आमची गाडी तेव्हा तिकडे लावली आहे जलवाहिनीच्या पुढे.
नाश्ता नाही, चहा देता का? नाही, एकच नाही.
एक बस झाला ना?
एक बस.
इथं बस, टेबलवर बस ना इथं.
दादू मी फोडून देऊ का? त्या सांडवलं ना तू.
नाही बोललं.
या दादा कडून घेतली काढून चावी.
हा
ते दादा इकडून काढून घेतली चावी तुमच्या गाडी.
तर मित्रांनो हे बघा इथं वडापावची गाडी या ठिकाणी. आमची गाडी त्या तिकडे लावलेली आहे ती समोर वॅगनार. हे बघा समोर. तर त्याच्यात काय झालं, मी यांना गाडीत सोडलं शीतलला आणि माऊलीला. मी म्हटलं पाच मिनिटं बसा इथं, मी आलो. पण मला वेळ लागला तर शीतलने काय केलं, तिच्याकडे चावी दिलेली होती, त्या आपल्या वॅगनरला लावली बाहेर उतरून आणि ती गाडी पुढे गेली होती. नशीब चांगलं की गाडी पटकन बंद पडली, नाही तर जरा वाढवाच काम झालं असतं. नंतर शीतलने या काकांना चावी दिली आणि त्यांनी मग काचा पॅक केल्या आणि लॉक करून दिली गाडी.
पप्पा
नाहीतर लय मोठा अनर्थ झाला असता आता या ठिकाणी. तर तो अनर्थ टळला.
पप्पा
मम्मीला सांगायचं ना गाडीची चावी कशी लावायची, किती फिरवायची. हा
तेव्हा फिरवायचं होतं फक्त नाही आलं, त्या दादा काढून दिली.
असं आहे का? पण गाडी चालू झाली होती ना? पुढे गेली होती ना? मग अजून काय घ्यायचंय का?
हे तुला काय घ्यायचंय माऊली अजून?
हा.
काय घ्यायचंय?
काय भेटतं सांग.
हा,
काय घ्यायचं?
काय सांगितलंय फक्त हा?
सांग का?
मी जेवण करेल.
चहा.
आवडा.
ते
मला पण चहा पाहिजे. हा,
मला
मला चिप्स दे ना.
घ्या ना मग.
अजून एक
Thank you.
दोन चिप्स घ्या.
चहा आला.
मी दोनच खाई.
चहा प्यायचा आहे का तुला?
चहा बिस्किट खायचंय?
दोन काम झालं का मग चहा पे.
हा, बरं बरं. आम्ही पिऊ का चहा?
हा.
पिऊ का? चालतंय तुमचं. तर मित्रांनो, या चहा प्यायला. फार गरम चहा आहे. त्याचबरोबर आम्ही घेतले हे बघा, हे पतंजलीचे बिस्किट घेतले.
त्याला लागला तर परत चहा घे.
हे बघा, पाच रुपयाला पुढे आहे बहुतेक.